लोकहित शैक्षणिक प्रसारक संस्था यांच्या वतीने गुणगौरव व आदर्श पुरस्कार सोहळा.
आज तन्वीरभाईंच्या संकल्पनेतून दहावी बारावीत ज्यांना उत्तम गुण मिळाले असे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच आदर्श शिक्षक शिक्षकांचा सत्कार आयोजित केलेला आहे. मला निमंत्रित केले. माझी या बाबतीत एक समाधानाची बाब अशी आहे की मी जे काही काम आजपर्यंत केलं ते बहुतांश करून सामाजिक काम केलेलं आहे आणि सामाजिक काम करत असताना जास्तीत जास्त लक्ष एकतर मेडिकल फील्डमध्ये दवाखान्यांसाठी किंवा शैक्षणिक कामासाठी मी जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे. मी आमदार असताना सिन्नर तालुक्यात एक अभ्यासिकांचं जाळं उभारण्याचा प्रयत्न केला आहे आणि स्वतः एक अभ्यासिका मी चालवत असताना जवळपास माझ्या स्वतःच्या जागेत एका वेळी तीनशे मुलं बसतील एवढी अभ्यासिका उभी केली आणि नाममात्र दरात पुस्तकांसह सगळी व्यवस्था मी करतो. दरवर्षी शे दीडशे मुलं मुली त्याच्यातून वेगळ्या पदावर जातात. आपण असं समजू शकत नाही की प्रत्येक माणूस U P S C M P S C pass होईल. त्याच्या त्याच्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे तो तिथं अभ्यास करणार आहे, तो पुढं जाणार आहे. कोणी तलाठी होईल, कोणी पोलीस होईल, कोणी आर्मीत जाईल, कोणी U P S C pass होईल, परंतु त्यांना कुठेतरी व्यवस्था करण्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. भावी पिढी घडवण्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
देने के लिए जो पेरेंट्स जो कोशिश कर रहे हैं, हिम्मत कर रहे हैं, वो भी काबिल तारीफ बात है. तो आज यहाँ पे सब लोगों का प्रोग्राम रखा गया है और इसमें यही एक गुजारिश थी कि इनका एजुकेशन इसी तरीके से चलना चाहिए. क्या होता है, दसवीं बारहवीं कर लेते हैं तो उसके बाद में ड्रॉप आउट का जो एक परसेंटेज है, वो बहुत ज़्यादा हो जाता है. हायर एजुकेशन में हम लोग जा नहीं पाते. उसकी वजह यह है कि फाइनेंशियल कंडीशन बोलो या उनको आगे एजुकेशन के लिए गाइडेंस नहीं मिलता है, तो ये.